नमस्कार, shree swami samarth. नात्यांच्या बंधनातून हरवत चाललेलं आत्या नावाचं मायाळू पात्र यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. माहेरच्या अंगणात खेळत असलेली ती मुलगी कालांतराने तिने आत्या या नावाचं पात्र कधी हातात घेतलं हे कळलंच नाही. आपण सर्व अलीकडचे रक्षाबंधन हे सण अतिशय उत्साहात साजरे करतो. दिवाळी, अक्षयतृतीया आणि रक्षाबंधन हे सण आले म्हणजे साहजिकच सासरी गेलेल्या प्रत्येक माहेरवासनीला माहेरची ओढ लागते. तिनं कितीही सुखात संसार थाटला असेल तरीही तिची माहेरची ओढ ही काही औरच असते. माहेरवाशीण म्हटलं तर तिला वयोमर्यादा असूच शकत नाही. माहेरी आज जिचे लेक म्हणून स्थान असते, कालांतराने तिचे रूपांतर आत्यामध्ये होते. कालांतराने तिचे रूपांतर आत्यामध्ये होते. माहेरी तिची जागा त्याच घरात नव्याने उदयास आलेली भावाची मुलगी लेक घेते आणि आत्याचे तिच्यात माहेरी हळूहळू महत्त्व कमी होत जाते. मग नव्यानेच लग्न झालेल्या लेकीचा आणि जावयाचा कौतुक सोहळा साजरा होतो आणि नात्यांच्या बंधनातून आणि माहेरातून आत्या हे पात्र पुसट होत जाते. वास्तविक बघायला गेलं तर आत्या ही खूप प्रेमळ असते आणि मायाळूही असते. तिचे माहेरच्या घरी खूप मोठे योगदान असते. माहेरच्या पडतीच्या काळात तिने कायम मोकळ्या हाताने मदत केलेलीही असते. आपल्या भावाच्या पाठीशी नेहमीच ती ठामपणे उभी राहिलेली असते. आज आपण म्हणतो की जिचे आईवडील गेले तिचे माहेर गेले, हे अतिशय चुकीचं आहे. लेकीचे कौतुक करणे हे जरी गैर नसले तरी कधीकाळी त्याच घराची लेक असणाऱ्या आत्याला आपण का विसरत जातो? विशेषतः उतारवयात तिला माहेरच्या प्रेमाची अन जिव्हाळ्याची गरज असताना नेमक्या त्याच काळात तिला परके केले जाते. तिचे आईवडील नसले म्हणजे तिचा माहेरचा हक्क संपला का? का तिला खरंच माहेरची ओढ नसते का? माहेर हे एक असे ठिकाण आहे की शेवटपर्यंत त्याचे आकर्षण संपत नाही. काही बोटांवर मोजण्याइतका आत्यांचा सन्मान होतही असेल काही घरात, पण बहुतांश आत्यांचे माहेरी महत्त्व संपलेले दिसते. समाजाने मानसिकता बदलायला हवी. प्रत्येक भावाने आपल्या लेकीइतका नसला तरी आपल्या बहिणीचाही यथोचित सन्मान करायला हवा आणि आपल्या येणाऱ्या पिढीलाही आत्याचे महत्त्व सांगायला हवे. अर्थातच तीही तिच्या संसारात खूप मग्न झालेली असते, तिच्याही लेकी माहेरी आलेल्या असतात, पण केवळ ती प्रौढ झाली म्हणून तिची माहेरची ओढ मात्र तसूभरही कमी होत नाही. ज्या घरात ती लहानाची मोठी झाली, ज्या अंगणात ती खेळली बागडली, त्याच माहेरात तिला फरक करणं अत्यंत चुकीचं आहे. यामध्ये नवीन पिढीत वावरणाऱ्या त्या आत्यांच्या भाच्यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरू शकते.